रुद्र श्याम दराडे, राहणार नेहा क्लासिक सोसायटी, कोंढवा बुद्रुक, पुणे, मूळचा दराडेवाडा, जिल्हा बीड अशा छोट्याशा खेडेगावातील या मुलानं अवघ्या 6 वर्षात विक्रम केलाय. बेळगाव, कर्नाटक येथील शिवगंगा रोलर स्केटिंग क्लब आयोजित Guinness Book of World Record कार्यक्रमात त्यानं सहभाग घेतला होता. सलग 75 तास स्केटिंग आणि रिव्हर्स 100 मीटर अंतर त्यानं अवघ्या 14.84 सेकंदात पूर्ण करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलंय. शिवगंगा रोलर स्केटिंग क्लब आयोजित Guinness Book of World Record हा कार्यक्रम 27 मे ते 31 मे या कालावधीत पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या बेळगाव येथील डॉक्टर ज्योती चिंडक, निखिल चिंडक यांच्या हस्ते पदक आणि प्रमाणपत्र देण्यात आले. या खेळासाठी मार्गदर्शक त्याचे कोच विजय मलजी सर यांनी त्याला मार्गदर्शन केले. रुद्र हा सध्या Rock on Wheel Skating Academy, Katraj येथे प्रशिक्षण घेत आहे. त्याचे कोच विजय मलजी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्केटिंग क्रीडा प्रकारात विविध ठिकाणी वयाच्या 4.5 वर्षात यश प्राप्त करत तो कर्तबगारी दाखवत आहे. रुद्र हा रॉक ऑन व्हील या अकॅडमीत वयाच्या पाचव्या वर्षापासून रोलर स्केटिंग शिकत आहे. जिल्हा पातळीवर यशस्वी होत तो राज्य पातळीवर प्रयत्न करतोय. आतापर्यंत दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि चार कांस्य पदक अशी आठ पदके जिंकली आहे. नुकत्याच पुण्यात झालेल्या एक्स्ट्रीम रेकॉर्ड अतिशय कमी वयात अत्यंत गोड अशा या चिमुरड्यानं केलेल्या या कामगिरीबद्दल विविध ठिकाणी त्याचा सत्कार, सन्मान तसेच सोशल मीडियावरून शुभेच्छाचा वर्षाव होतोय, तसेच कौतुक करण्यात येते. रुद्र हा महावीर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षण घेत आहे. शाळेत देखील तो इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी विद्यार्थी ठरत आहे. स्केटिंग क्रीडा प्रकारामध्ये रुद्रनं देशाचं प्रतिनिधित्व करावं यासाठी त्याला उपस्थित मान्यवर आणि नातेवाईक यांनी मुलाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.